नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत, याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर ॲक्च्युली ना हा जो व्हिडिओ आहे ना तो परवाच्या दिवशीचा आहे. काल पूर्ण वेळ ना म्हणजे माझी तब्येतच बरी नव्हती, मला थोडासा लूज मोशनचाही त्रास होत होता, खूप उष्णताही झाली होती शरीरामध्ये, त्याच्यामुळे ना एकदम अशी मरगळी आली होती आणि काम करण्याची पण माझी अजिबात इच्छा नव्हती. एकदम कमजोरपणा किंवा विकनेस म्हणतो ना आपण, तर तसं झालं होतं मला. तर मग त्याच्यामुळे ना काल काही मी व्हिडिओ अपडेटच केला नाही. म्हटलं चला आज थोडंसं बरं वाटते तर तो व्हिडिओ आपण अपडेट करू आणि आज आपण पोस्ट करू. तर झालं असं, सकाळी सकाळीच आहे ना मी आईकडून निघालेली होती. आणि काय होतं माहिती आहे का, जेव्हा कधी सकाळी सकाळी निघते ना तर त्यावेळेस ना बरंचसं आहे ना घरामध्ये आवरायचं असतं आणि ती घाई ना डोक्यामध्ये असते, ते गणित सगळं जमवायचं असतं. कारण आल्यानंतर मग यांना ऑफिसला जायचं असतं किंवा याला स्कूलला जायचं असतं, अशी सगळी भानगड असते. त्याच्यामुळे मग ना येतानाच मी काय केलं होतं, आईकडनं आहे ना टिफिन आणला होता. कदाचित तो व्हिडिओ आहे ना मी पोस्ट पण केलेला आहे तुमच्याबरोबर, तो मी व्हिडिओ शेअर केलेला आहे. तर मग ना ये ना ऑफिसला गेल्यानंतर आदल्या दिवशी मम्मी तिच्या इथे ना खूप छान असा बाजार भरतो. तर त्या बाजारातून ना थोड्याशा म्हणजे शेतकरीच असतात सगळे, मध्ये भरेकरी वगैरे असा व्यापारी प्रकार नसतो. तर डिरेक्टली शेतकऱ्याकडनं आहे ना छान भाजीपाला मिळतो एकदम फ्रेश. तर मग थोडासा भाजीपाला घेऊन आली होती आणि मग तो भाजीपाला ना मी काढून ठेवला. आणि जेव्हा कधी अशी मी बाहेर जर गेले ना एक दोन दिवस, तर सगळ्यात पहिले ना आपली जी हे असते ना टेरेस किंवा बाल्कनी, तिची एवढी अवस्था होऊन जाते ना की बा सांगायलाच नको, पूर्ण धुळीची होऊन जाते. त्याच्यामुळे ना पहिल्यांदा क्लिनिंगची सुरुवातच माझी ना बाल्कनीपासून होते. जेव्हा बाल्कनी क्लीन होते ना तेव्हाच मग जरा घर प्रसन्न वाटायला मदत होते. बाकीची कामं घरामधली होतच राहतात, पण मग जेव्हा सुरुवात आपण ना घर खोललं की पहिल्यांदा बाल्कनीत येऊन उभं राहत होतो, एवढी धूळ होती की बस कधी. मग थोडंसं पाणी वगैरे टाकलं आणि क्लीन केलं. आणि आदल्या दिवशी ना मी माझ्या मैत्रिणीकडे गेलेली होती, तर तिच्याकडे ना खूप छान असा मनी प्लांट होता. तर मग म्हटलं मला थोडासा दे. तर मग मी तिच्याकडनं आहे ना ह्या तीन चार प्लांट किंवा वेल आणलेले होते, ते तोडून तुकडे करून आणलेले होते त्या वेलचे. तर मग म्हटलं यांना आहे ना पाण्यात ठेवावं, नाहीतर मग आहे ना लगेचच हे असे सुकून जातील. तर मग त्याच्यामुळे ना ते एका माझ्याजवळ कुंडी रिकामी, तर त्याच्यामध्ये ना मी पाणी टाकलं आणि हा जो वेल आहेत ना हे त्या पाण्यामध्ये तसेच भिजत ठेवले की जेणेकरून ते सुकू नको जायला.
आणि ना विचार करते बरेचसे मला आहे ना प्लांटेशन पण करायचे, कारण हाच मोसम असतो वेगवेगळ्या प्रकारचे फुलं झालं किंवा तुम्हाला जर झाडं लावायची असेल ना फुलांची तर तुम्ही ह्या मोसममध्ये लावू शकतात, चांगले बहरतात पण, फुलं पण येतात आणि ना जरा आपल्याला छान पण वाटतं.
तर एका बाजूला आहे ना घरातली कामं पण आटोपायचं काम चाललेलं होतं माझं आणि थोडासा मला वेळ मिळाला किचनच्या कामामधून, मग म्हटलं चला आपण छान मस्तपैकी या वेलाचं आहे ना प्लांटेशन करू. तर कशामध्ये करायचं पहिल्यांदा त्याचाच माझ्या डोक्यामध्ये विचार चाललेला होता.
कारण काय होतं, एकदा काम मागे पडलं की मागेच पडून जातं आणि पटकन असा वेळ काढला, कारण काय होतं हातामागे जर काम पडलं ना तर मग सांगूच शकत नाही की ते पूर्ण होईल. आणि एवढ्या इच्छेने किंवा तीव्र इच्छेने मी ते वेल आणलेला होता, मग त्याचे ना छान छोटे छोटे कटिंग्स केले आणि ते ना एका असं माझ्याजवळ काचेचं ग्लास होतं तर त्या ग्लासामध्ये लावून दिले. आता जसजसे वाढतील ना ते तसतसे मग मी त्याचे वेगवेगळ्या ठिकाणी अरेंजमेंट करेल. पण सध्या तोवर आहे ना काय होतं, ह्या वेलाला जास्त आहे ना ऊन लागतं, त्याच्यामुळे मग मी आहे ना किचनमध्येच ठेवणार आहे, कारण किचनमध्ये बऱ्यापैकी खिडकीमध्ये आहे ना ऊन येतं. तर मग जेव्हा त्याला छान पालवी फुटेल किंवा त्याला जेव्हा छान छान मुळं वगैरे येतील ना, म्हणजे जेव्हा दम धरेल झाड, तर मग तेव्हा त्याचं आहे ना व्यवस्थित मग मी ऑर्गनायझेशन करेल किंवा व्यवस्थित मग ते जिथे मला प्लांटेशन करायचं आहे तिथे करेल. पण तोपर्यंत म्हटलं याचे छान छोटे छोटे आहे ना तुकडे केले, कट्स केले आणि ते आहे ना त्या याच्यामध्ये लावून दिले ग्लासामध्ये. आणि एक माझ्याजवळ छान बॉटल पण होती, तर मग त्या बॉटलमध्ये पण आहे ना मी लावून दिले. डिरेक्टली एक दिवसमध्ये मी गॅप टाकलेला होता ना, तर मग जर डिरेक्टली मी जर ते याच्यामध्ये ठेवलं असतं ना कुंडीमध्ये किंवा कशामध्ये, तर मग ते कदाचित वाळून जाण्याची पण शक्यता होती, कारण थोडे थोडे आहे ना मला ते वाळून गेल्यासारखं दिसत होतं, कारण एक दिवस आहे ना त्याला पाहिजे असं ऊन मिळालं नाही, कारण मनी प्लांटला आहे ना ऊन जास्त लागतं. तर बघा असं छान मस्तपैकी ना मी ते ह्याच्यामध्ये ठेवलेलं आहे, किचनमध्ये माझी जी खिडकी आहे ना तिथे ठेवलेलं आहे. आणि आता ही दुसरी बॉटल तयार करायचं काम चालू झालेलं आहे माझं. त्याच्यामध्ये पण आहे ना मला मध्ये मध्ये स्पर्शूचं खूप जास्त आहे ना हे चाललेलं होतं, ए जा मध्येच हात लाव, कैचीलाच हात लाव, त्या झाडालाच हात लाव, असं लहान लेकरांचं खूप असतं. तर तिला सांभाळून या सगळ्या गोष्टी करायच्या म्हणजे खरं तर आहे ना कसरतच होती असं म्हणायला हरकत नाही, पण तरी पण आवड आहे माझी, त्याच्यामुळे मग मी थोडीशी ती जपण्याचा प्रयत्न करते. आणि मग मी जेव्हा असं काही काम करते ना मग तेव्हा तिचे बाबा तिला धरून ठेवतात की जेणेकरून आहे ना मग ती मध्ये मध्ये करत नाही, नाहीतर झाडंसुद्धा ती म्हणजे अशी लावू देत नाही किंवा काही काम करत असलं ना तर करू देत नाही.
किंवा किट्टू आहे ना तिला नादवते.
फक्त एवढं आहे की बाल्कनीमधल्या झाडांना आहे ना कदाचित ती घाबरते वाटतं, त्याच्यामुळे आहे ना ती लवकर त्या झाडांजवळ जाऊन उभी पण राहत नाही, नाहीतर तिच्या हाताजोगी पडणारी प्रत्येक गोष्टीला तिला हात लावायचा असतो आणि प्रत्येक गोष्ट कशी आहे ना ती बघायची असते, असं तिचं चालू असतं. तर चला हे मनी प्लांटचं वेल वगैरे लावून दिलेलं आहे. आणि त्याच्यानंतर मग आहे ना मला आहे ना किचन आटोपायचा होता, कारण आहे ना किचनच्या अगोदर म्हटलं आपण हे काम करून घेऊ, कारण किचनवर आहे ना बराच वेळ आपण उभा राहतो. मग थोडंसं आहे ना आपल्यालाही कंटाळवाणं वाटतं सारखं सारखं किचनमध्ये. मग थोडंसं हवेशीर बाल्कनीमध्ये बसलं का मग छान फ्रेश वाटतं आणि एका फ्रेश मूडमध्ये पुन्हा मग आपण किचन आवरायला गेलो ना तर मग भांडे वगैरे घासताना आपल्याला बोर वगैरे असं होत नाही. नाहीतर कंटिन्यू आहे ना किचनवर मध्ये उभं राहिलं की उभं राहून राहून स्वयंपाक करतानाही आपण उभंच राहत असतो आणि त्याच्यानंतर मग लगेचच आवरायला घेतलं की मग थोडंसं आपल्याला आहे ना एकदम असं शेवटी शेवटी बोर व्हायला लागतं. त्याच्यामुळं मग मधल्या वेळेत म्हटलं थोडंसं बसून आपण हे वेल वगैरे व्यवस्थित आहे ना प्लॅन करून घेऊ किंवा प्लांटिंग त्याचं करून घेऊ. म्हणजे मग थोडीशी गार हवा जर मिळाली ना बाल्कनीमध्ये थोडंसं फ्रेश पण व्हायला मदत होते. मग असं थोडंसं मॅनेज करून घेतलं आणि त्याच्यानंतर मग मी किचनमध्ये आलेली आहे.
अशा पद्धतीने ना थोडंसं कामाचं मॅनेजमेंट मी माझ्या पद्धतीने करत असते. नाहीतर मग मध्ये ना थोडेसे असे छोट्या आवाजामध्ये मोबाईलवर गाणे किंवा माझ्याजवळ वूफर आहे तर त्याच्यावर गाणे लावून देते. मग एका बाजूला लेकरं छान मस्तपैकी डान्स करतात आणि आपल्याला पण आहे ना काम करताना कुठे काम होऊन जातं ना तर तेही कळत नाही, त्यांच्याशी बोलता बोलता आणि गाणे ऐकता ऐकतात. तर असं थोडंसं आहे ना मॅनेज करावंच लागतं काम करत असताना.
कधी कधी ना मला तर असं वाटतं ना पूर्वीच्या काळी छान मस्तपैकी बसून स्वयंपाक करायचा ना तर किती छान होत असेल त्यांचं ना. आपल्याला म्हणजे ना कंटिन्युअस उभंच राहून पूर्ण वेळ स्वयंपाक करावा लागतो ना, तर उभं राहून राहून सुद्धा इतका कंटाळा येऊन जातो. कधी कधी पायांना कळा लागून जातात ना की बस कधी असं वाटतं ना काहीतरी बसून स्वयंपाक आपण केला पाहिजे कधीतरी. आणि काय होतं माहिती का, खाली काही कापायला वगैरे जरी बसायचं म्हटलं ना
कांदा किंवा कुठल्याही भाज्या
तर मग त्याचा पसारा आहे ना खाली होतो, मग आपल्याला ते खाली पण आवरावं लागतं आणि वरती किचनवर उभं राहिलं की मग ते किचनवर पण आवरावं लागतं. त्याच्यामुळे ते खाली बसून करायचं आहे ना नकोसं वाटतं, कारण दोन दोन ठिकाणी मग आपल्याला ते पसारे आवरावे लागतात. त्याच्यापेक्षा असं वाटतं बरं उभ्यानेच पटकन आहे ना भाज्या पण चिरून होतात, तिथल्या आणि तिथे हाताने भरून लगेच आपल्याला डस्टबिनमध्ये पण टाकता येतात. त्याच्यामुळे ना सहसा खाली बसून काही गोष्ट करायची म्हणजे आता ती म्हणजे मी करतच नाही असं म्हणायला हरकत नाही. उभ्यानेच काही काही अशा गोष्टी आपल्याला भाज्या वगैरे चिरायच्या असल्या किंवा काही करायचं असलं ना तर ती इतकी सवय झाली उभ्याने तर ते खाली बसून नको वाटतं, कारण प्रत्येक गोष्ट उभं राहून आपल्याला घ्यावी लागते, कारण सगळ्या गोष्टी वरती असतात. परत ती खाली खाली बस परत उठा अशी उठबस होऊन जाते, त्याच्यामुळे मग ते करण्याचा आपल्याला कंटाळा येतो. पण म्हणजे बसून स्वयंपाक करण्याची ती जी म्हणजे हे असते ना ते ती एक वेगळीच असते असं म्हणायला हरकत नाही. उभ्याने तसं आहे ना थोडंसं अवघडल्यासारखंच होतं. आणि आज आहे ना काम थोडंसं माझं असं हळूहळू चाललेलं होतं. एरवी मला आहे ना काम करण्याची एवढी घाई असते ना की बस कधी, पण आज मुद्दामून का कुणास ठाऊक माझं काम असंच हळूहळू चाललेलं होतं. म्हणजे मला जायचं होतं एका ठिकाणी इंटरव्ह्यूला आणि तब्बल तीन वर्षानंतर इंटरव्ह्यू देणार म्हटल्यानंतर ना
मला नकोच पाहिजे होतं ते. आणि ना आता मला असं वाटतं की नको प्रायव्हेट जॉब करायला कुठे, आणि जर करायचं कुठे तर ज्युनियर कॉलेजला करायचं, स्कूलमध्ये वगैरे करण्याची माझी तरी इच्छा नाही आहे. तर त्याच्यामुळे ना म्हणजे एका ठिकाणी ना इंटरव्ह्यू होता आणि त्यासाठी मला जायचं होतं. पण ना मनाच्या वरतून अगदी आपण म्हणतो ना तर त्याच्यासाठीच चाललेलं होतं माझं, हो नाही हो नाही मनातून. पण म्हणतो ना आपण की आपल्यामध्ये जर स्वतःची जिद्द आणि क्षमता असेल ना तर कुठलीच ताकद आपल्याला रोखू शकत नाही. अगदी तिथे गेल्यानंतर शेवटचा जो फॉर्म होता ना तो माझ्या नावाचा होता आणि निम्म्या रस्त्यातून ना अक्षरशः आम्ही फोन घ्यायलासुद्धा आलो होतो आणि इतका उशिराने सुद्धा आम्ही निघालेलो होतो. घरी माझा फोन राहिलेला होता. पण म्हणतात ना एखादी गोष्ट आपल्यासाठी ठरवलेली असेल ना तर ती गोष्ट आपल्यासाठीच असते, हे तितकंच खरं. तर एवढं सगळं झाल्यानंतरही सिलेक्शन झालेलं आहे, त्याचा एक वेगळाच आनंद आहे, तेही खरं. पण तरीही जर मला माझ्या मनासारखा जॉब मिळत असेल तरच मी करणार आहे, हे तितकंच खरं. म्हणतात ना की कधीतरी ना काही दिवसांनंतर आपल्याला म्हणजे असं वाटतं की कुठली तरी गोष्ट आहे ना ही आपल्या मनासारखी झाली पाहिजे. आपण जिद्द किंवा क्षमता करण्याची ही ठेवतच असतो, हे तितकंच खरं. पण आहे ना आता कुठेतरी वाटतं जर आपल्या मनासारखं काही गोष्ट होत असेल तरच हो म्हणावी, नाहीतर आहे ना सरळ ते गोष्ट नाही म्हटलेली बरी. आणि आपण पण कधीतरी ना नाही म्हणायला शिकलं पाहिजे. मनाच्या विरुद्ध जाऊन कुठलीही गोष्ट करून कधीही उपयोग नसतो, कारण ह्या गोष्टी ना आत्तापर्यंत करत आलेली आहे. त्याच्यामुळे ना आता असं वाटतं जेव्हा कधी मला कम्फर्टेबल वाटेल किंवा जो ज्या जॉबमध्ये मी स्वतः कम्फर्टेबल असेल असाच काहीतरी जॉब निवडावा. आणि ना म्हणजे तेवढी क्षमता आहे की जिथे कुठे मी इंटरव्ह्यू देते ना तर तिथे इंटरव्ह्यू मी पास होतेच. फक्त आता गरज तितकीच असते की आपल्याला किती कम्फर्ट वाटतं आणि आपल्याला पेमेंट वगैरे जो देतात ना तो कम्फर्टेबल आहे की नाही, या सगळ्या गोष्टी चेक करून आणि मग मी ठरवणार आहे की तो जॉब करायचा की नाही. तर अशा पद्धतीने बघा अशा माझं कामं ना जवळपास आता आटोपत आलेली आहे. किचनवरचा मोठ्या किचनवरचं काम झालेलं आहे, छोटा किचन व्यवस्थित ऑर्गनाईज करून ठेवलेला आहे आणि आता भांडे घासायला सुरुवात केलेली आहे. घरामध्ये ना थोडासा छोटा मोठा लहान लेकरं पसारा करत चालतात. बिट्टूला ना आम्ही गाडी घेतलेली आहे छोटीशी खेळण्यासाठी सायकल. तर त्या सायकल खेळता खेळता ना एवढं काही वस्तू म्हणजे आता असं आहे ना त्या सायकलवर उभं राहूनसुद्धा आम्ही काही काही वस्तू घेतो, इथपर्यंत की बिट्टूची मजल आता पोहोचलेली आहे. त्याच्यामुळे ना सारखा घरामध्ये पसारा आवरावा लागतो. तर चला आता हे भांडे वगैरे आटोपून घेते आणि हे माझं आता शेवटचं काम आहे. एका बाजूला किट्टूच्या बाबांनी ना छान मस्तपैकी कपडे झालेले होते मशीनला, तर ते सुकत घालून दिलेले आहे. त्याच्यामुळे आता फक्त माझी स्वतःची तयारी करून आणि बाहेर जाणे एवढंच काम शिल्लक राहिलेलं होतं.
काय होतं, आपण आपल्या विचारांशी ठाम असेल आणि स्वतःवर जर विश्वास असेल ना तर कितीही मोठी गोष्ट असेल ना तरी पण ती आपण जिंकून येऊ शकतो, हे तितकंच खरं. फक्त स्वतःवरचा विश्वास आपण डगमगू द्यायचा नाही आणि जे काही आपण कष्ट करू ना ते प्रामाणिकपणे करण्याचा प्रयत्न करायचा, हे तितकंच खरं.
तर चला आजचा व्लॉग इथेच एंड करते. काय वाटतं तुम्हाला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी तुमची कमेंटमध्ये वाट बघते आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, म्हणजे असे छान छान व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला मिळतील. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.